कोमलताईंच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण इथं आलात लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटामध्ये. काय परिस्थिती वाटली तुम्हाला? गेल्या वर्ष दीड वर्ष टर्ममध्ये आमदारकीच्या खूप विकास केल्याच्या चर्चा खूप होत्या, काय सांगाल? पहिली प्रतिक्रिया त्याच्यावरती काय असेल?
बघा, गेल्या 1.5-2 वर्षाखाली जे काही विकासाचं हे दाखवलं गेलं, 3,500 कोटी, 7,000 कोटी, असा कुठल्याही कोट्यावधीचा विकास इथं झालेला दिसत नाही. मुळात हाच महत्त्वाचा प्रश्नातच खऱ्या अर्थानं उत्तर आहे की जर एवढ्या कोट्यावधीचा विकास जर लोकप्रतिनिधींकडून झाला असता तर यांना गावोगावी फिरायची गरज नसती पडली आणि गावगावामध्ये जाऊन गल्ली गल्लीमध्ये जाऊन मत मागायची गरजच पडली नसती. त्यांची एवढा 7,000 कोटीचा जर विकास झाला असता तर घरात बसून त्यांचे उमेदवार निवडून आले असते.
परवा आमदार साहेब बोलताना असे म्हणले की रिक्षा हायवेवर कशी धावते आता काय माहीत, याबद्दल काय सांगता येईल?
का रिक्षा ही सर्वसामान्यांची, गोरगरिबांची आहे, त्यामुळे ती हायवेवर धावतच आलेली आहे. जी सोन्याचा चमचा घेऊन तोंडात आलेले त्यांना गरिबांची जाण कशी असणार आहे?
आणखीन काय सांगता येईल? आता कोमलताई उभारलेत, जिल्हा परिषदची निवडणूक आहे, परंतु विरोधक हे ढोबळे सरांवरती टीका करतायत, त्याबद्दल काय सांगता येईल?
हे बघा, मला एवढंच विरोधकांना सांगायचंय की उमेदवार कोण आहे आणि उमेदवारावरती बोललं गेलं जाणं
एक मिनिट,
शशी, त्याला फोन करावं, फोन करायला सांगा नंतर
हा ठीक आहे, गेला
गेला गेला.
परत.
आता आपण कोमलताईंच्या प्रचाराच्या संदर्भात इथं आलाय. कोमलताई निवडणुकीला उभे राहिलेले आहेत, त्यांच्या कामाबद्दल विरोधकांनी सांगायला पाहिजे, परंतु ढोबळे सरांवरती टीका केली जाते. खरं तर ढोबळे सरांनी खूप 15 वर्ष 25 वर्ष झाले या भागामध्ये काम केलेलं आहे, मंत्री म्हणून सुद्धा काम केलंय, त्यांच्या काळात सुद्धा खूप कामं झाली आहेत, परंतु काही कामं केली नाहीत आणि विनाकारण त्या ठिकाणी टीका केली जाते. काय सांगता येईल?
मग मला तेच सांगायचं की उमेदवार कोण आहे त्या उमेदवारावरती बोलावं, उमेदवार कामाचा आहे का नाही हे सांगावं, त्यांच्या माध्यमातून जी काय कामं होणार आहेत या दृष्टिकोनातून त्यांनी बोलावं. ज्या व्यक्तीने या भागाचं प्रतिनिधित्व करून सर्वसामान्य आता किती वर्ष आमदार होते तुम्हाला माहित आहे, मग का उगी लोकांनी निवडून दिला आहे असं आहे ना. त्याच्यामुळे त्यांनी विकासाच्या विजनवरती बोलावं, कामाच्या बाबतीत बोलावं, उगीच कुठल्या तरी गोष्टीला धरून टीका करू नये.
आता लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटामध्ये तीर्थक्षेत्र आघाडीमध्ये असणाऱ्या काँग्रेस पक्षाचा पण उमेदवार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आहे, तर आपण मतदार संभ्रमामध्ये आहे, तर या जिल्हा परिषद गटातील मतदारांना आपण नक्की काय सांगाल?
हे बघा, अनावधानानं झालेली ती उमेदवारी आहे आणि खऱ्या अर्थानं तीर्थक्षेत्र विकास आघाडी असू द्या किंवा काँग्रेस, rashtravadi Congress, म्हणजे आपली सगळ्यांची समविचारी आघाडी इथं आपण मंगळवेढामध्ये राबवलेली आहे आणि त्या माध्यमातून आपल्या सर्व लोकांच्या विचारातून कोमलताईंची उमेदवारी ह्या गटातून आलेली आहे, त्यामुळं सर्वांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहावं.
कुठंतरी पंढरपूर नगर परिषदेमध्ये मिळालेले यश, तसेच मंगळवेढा नगर परिषदेमध्ये मिळालेले यश आणि याच्यामध्ये झालेला भाजप पक्षाचा पराभव हे बघता कुठंतरी म्हणून कदाचित पालकमंत्र्याला सुद्धा गावोगावी फिरायची वेळ आली असं वाटतंय का तुम्हाला मंगळवेढा संपूर्ण तालुक्यामध्ये?
नक्कीच, म्हणजे तसं बघायला गेलं तर लोकप्रतिनिधींच्या कामावर पालकमंत्र्यांचा विश्वास नाही का काय, ही असं बघायला लावणारी निवडणूक आहे. कारण लोकप्रतिनिधींनी एवढी कामं केली असती तर पालकमंत्र्यांना इथं गावागावात फिरायची वेळच आली नसती.
आणि आश्वासनाचा अक्षरशः गाठोडं सोडल्यासारखं सोडलं जातंय. खैरात योजने जी सांगितली जाते विकासाची, त्याबद्दल काय सांगता येईल आणि प्रत्यक्ष काय दिसतंय?
आता ह्याच्या अगोदर पण एवढी कामं केली म्हणून सांगितली, पण प्रत्यक्षात तुम्ही आम्ही इथलेच आहोत की डोळ्याला आपल्याला कुठंतरी काम दिसतच नाही. तर काय जे आश्वासनं म्हणजे दिली जातात ते खोटे आहेत आणि कागदावरचे आहेत. कारण जलजीवन योजनेअंतर्गत एवढा मोठा निधी आणला म्हणून सांगताय, पण प्रत्यक्षात पाणी आलेलं नाहीये ना.
ओके.
आणि दुसरी गोष्ट की लोकप्रतिनिधी जर सक्षम असती तर आज आपल्या प्रत्येक भागात एका त्या लक्ष्मी दहिवडीपुरतं न बघता आज भोसे भागात बघा की लगत असणाऱ्या जत तालुक्यामध्ये म्हैसाळचं पाणी खूप चांगल्या क्षमतेनं सोडलं जातं, तिथल्या ओढ्या वगैरेला सुद्धा पाणी सोडलं जातं, पण आमच्या लगत असणाऱ्या भागामध्ये थोडं देखील पाणी सोडलं जात नाही. म्हणजे त्यांनी वर सांगतात केंद्रात आमचं सरकार आहे, खाली आमचं सरकार आहे, त्यामुळे कामं जोमानं होतील. मग तिथं बीजेपीचेच आमदार आहेत आणि मग इथं पण बीजेपीचेच आमदार आहेत, मग लोकप्रतिनिधी का आमच्या भागात तेवढ्या क्षमतेने पाणी आणू शकत नाहीत? म्हणजे त्यांना त्यांच्या कर्तृत्वावर विश्वास नाही आहे का? का पालकमंत्र्यांना म्हणजे मदत करायची नाही आहे आमदार साहेबांना, असा काही विषय आहे का? हे भाग लक्षात घेण्याचे भाग आहे. कारण आमच्या शिरनांदगीला थेट पाणी तलावात थेट पाणी सोडावं असे याला का मंजुरी आतापर्यंत आमदार साहेब आणू शकले नाही, ही विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे. आणि खऱ्या अर्थानं या प्रत्येक म्हणजे मंगळवेढा तालुक्याचा विचार केला तर भोसे प्रादेशिक योजना नानांनी जी चालू केली त्या योजनेला आमदार साहेब ज्या वेळेस सत्तेत आले तेव्हापासून किती वेळा त्या योजना चालू ठेवण्याचं काम त्यांनी केलं ही त्यांनी सांगायला पाहिजे. कुठंतरी उगाच येऊन कुणावर तर टीका करण्यापेक्षा आपण काय केलं हे सांगणं खूप गरजेचं आहे.
कुठंतरी आता.